पाहू शकता, आंबट चुक्याची गरगटी भाजी एकदम मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने आणि शिवाय चुलीवर बनवलेली आहे. तर ही भाजी कशी बनवायची त्यासाठी ही व्हिडिओ संपूर्ण पहा. रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावाकडील पद्धतीने शेपू चुक्याची भन्नाट चवीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेलघंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी आंबट चुकाची गरगटी भाजी बनवण्यासाठी इथं शेपूची भाजी अशी चिरून घेतलेली पहा, निवडून अशी बारीक. ही आपल्या रानातली आहे पहा. आणि रानातल्या भाज्या आहे ना खरंच खूप खायला ना भारी लागतात. आणि शेपू घेतलेली आहे अशी बारीक चिरून, त्याचबरोबर एक जुडीच्या आकारामध्ये चुका पण घेतलेला आहे, हा पण आपल्या रानातलाच आहे. शेतामधील जर भाज्या असतील ना तर त्या खायला खरंच खूप भारी लागतात. आता चूल आपली छान अशी पेटलेली आहे पहा. कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आपण जो शेपू घेतला आहे ना तो अगोदर शिजवून घ्यायचा आणि नंतर आंबट चुका आहे ना तो टाकून घ्यायचा. काय होतं, आपण चुका आणि शेपू एकत्र जर टाकला ना तर चुका पटकन शिजला जातो आणि शेपू शिजत नाही, मग ती चोथा एकीकडे आणि पाणी एकीकडे अशी भाजी बनते. आता एक ही भाजी ना एक 10 मिनटं मी अशी शेपूची शिजून घेणार आहे आणि शेपूची भाजी शिजल्यानंतर मी हा चुका त्यामध्ये घालून परत एक उकळी काढून घेणार आहे. चुक्याची भाजी तयार करण्यासाठी पहा, इथे चुक्याची कोवळे पाने पण घेतली जातात, तसेच त्याच्या फांद्या ज्या असतात ना त्या कोवळ्या कोवळ्या त्या पण घेतल्या जातात. ही भाजी आंबट गोड असून वात दोष कमी करणारी आहे पहा. त्यामुळे तुम्हाला जर अशी कुठं भाजी भेटली तर तुम्ही आवर्जून करून पहा, एकदम भारी लागते. आणि त्यामध्ये रानातील जर असेल ना तर बिन फवारलेली आणि बिन औषधं वापरलेली, खतं वापरलेली ही भाजी आहे, त्यामुळे अतिशय आयुर्वेदिक आहे. आता इतकी गुणधर्म म्हणाल तर चुक्याची भाजी खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते. उष्णतेमुळे जी आपल्याला जळजळ होत असते ना तीसुद्धा जळजळ शांत करण्यासाठी मदत होते. म्हणजे ह्या भाजीमध्ये ना अतिशय थंडावा असतो पहा. आणि तसेच ही भाजी खाल्ल्यामुळे भूक पण वाढते, त्यामुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशी कुठं भाजी मिळाली तर तुम्ही आवर्जून नक्की करून पहा. आता पहा, आपली शेपूची भाजी ना शिजत आलेली आहे आणि आता चुक्याची भाजी पण आपल्याला अशी स्वच्छ धुवून घ्यायची. आपण काय ही भाजी परत येणार नाही, कारण जे शेपूचे आणि चुक्याचे गुणधर्म असतात ना ते पाण्यासोबत निघून जातात. त्यामुळे मी अशी भाजी 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून नंतर त्या पाण्यामध्ये शिजायला घालणार आहे. आता ही शेपूची भाजी शिजली पहा. तर आता शेपूची भाजी चांगली शिजली की आता ही चुक्याची भाजी जी आहे ना आपण धुवून टाकणार आहोत. चांगली 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेली आहे, म्हणजे अशी मातकट लागत नाही.
आणि आता ही शेपू चुक्याची भाजी टाकल्याच्या नंतर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. चुक्याची भाजी ना एकदम पटकन एका उकळीमध्येच गाळ होते. आता अशीच शिजून घेऊ. आता शेपू चुका शिजतोय तोपर्यंत आपण आता वाटण पाहू. तर इथे पहा मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या एक 10 ते 12 घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7-8 आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत बारीक. आपल्याला हे फोडणीसाठी वापरायचं आहे आणि हे पण वापरायचं आहे. तर लसूण जास्त घातला ना तर भाजीला चव खूप भारी येते. पहा शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर भाजलेले, ते असे जाडसर कुटून घ्यायचे म्हणजे खाताना दाताखाली आले ना ते खूप भारी लागतात. आणि बेसन पीठ 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे. हे आपल्याला भाजीत टाकण्याचं कारण असं आहे की भाजी आपण बनवल्याच्या नंतर पाणी एकीकडे आणि चोथा एकीकडे होत नाही, घट्टसर दाटसरपणा येतो ह्या बेसन पिठामुळे. तर आता आपण हे सगळं कुटून घेऊ. इथे पहा मी मिरची, लसूण आणि मीठ असं बारीक कुटून घेतलेलं आहे आणि जाडसर असे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. हे पहा आता ही भाजी शिजलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या भाजीमधलं पाणी काढून घ्यायचं, टाकून नाही देता तेच परत भाजीमध्ये ॲड करायचं. एक भांडं घेतलं, त्यावरती अशी चाळण ठेवलेली आहे, त्यामध्ये ही भाजी अशी ओतून घ्यायची म्हणजे आपल्याला छान अशी हटता येते. हे पहा इथे आपण चाळणीमध्ये जी भाजी अशी निथळून घेतली होती ना ती भाजी मी अशी कढईमध्ये एका काढून घेतलेली आहे. आणि हे जे पाणी आहे ना ते आपल्या भाजी शिजवलेलं आहे. पहा हे पाणी टाकून न देता आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचं आहे, कारण ह्या भाजीचा अर्क सगळा ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता भाजी शिजायला टाकतानाच तुम्ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे तिला जी माती वगैरे लागलेली असते ना ती निघून जाते, म्हणजे आपली भाजी ना अशी मातकट अशी लागत नाही किंवा कचकच लागत नाही. आता बेसन पीठ या भाजीमध्ये घालून घ्यायचं आणि असा एक ग्लास घ्यायचा किंवा पळीच्या मदतीने अशी भाजी ही हटून घ्यायची. पहा अशा पद्धतीने मी ग्लासच्या मदतीने रगडून भाजीचा एक जीव असा करून घेतलेला आहे. पहा आता काय करायचं, थोडंसं ह्यातला स्टॉक जो आहे ना तो यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे आपण ज्यावेळेस भाजी काढायला टाकतो ना त्यावेळेस अंगावरती तेल वगैरे उडत नाही आणि एकदम भाजीला फोडणीला मस्त बसते. पहा आता फोडणीसाठी घेऊ. पाहू शकता आपल्या चुलीला जाळ लागलेला आहे छान असा. त्यावरती मी ज्या भाजी कढईमध्ये शिजवली होती ना तीच कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल टाकले पहा. आता त्यामध्ये आपल्याला जो आपण लसूण बारीक असा कट करून किंवा नकलून घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. असा जर लसूण आपण टाकला ना तर भाजीमध्ये खायला दाताखाली आला ना एकदम भारी लागतो आणि भाजी चवसुद्धा खूप सुंदर येते. पहा तुम्ही वाटणामध्ये पण वापरा आणि असा फोडणीमध्ये सुद्धा लसूण वापरा. तर लसूण आपल्याला छान लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता लसूण पहा छान लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जो लसूण, हिरवी मिरची आणि मीठ कुटून घेतलेलं आहे ना, हे मी उकळामध्येच कुटलेलं आहे आणि ते घालून घेतलेलं आहे. आता असं केल्यामुळं काय होतं, जो मिरचीचा तिखटपणा असतो ना तो कमी होतो. तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि नंतर आपल्याला हाटलेली भाजी ओतून घ्यायची.
पाहू शकता आपली मिरची पण परतून झालेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी मी एक चिमटच फक्त हळद टाकलेली आहे पहा, जास्त हळद नाही वापरायची. आणि ते छान असं वाटण परतून झालं की त्यामध्ये आपल्याला ही भाजी जी घेतलेली आहे ना ती अशी मस्त भाजीला असा चरका आहे ना एकदम मस्त बसला पाहिजे पहा, त्याशिवाय भाजी छान होत नाही. अशी ओतून घ्यायची, पाहू शकता. आता ही भाजी ओतली की आपल्याला काय करायचं, लगेच जे भाजीचं पाणी आपण काढून घेतलं होतं ना ते घालून घ्यायचं. शेंगदाण्याचं जाडसर कूट कुटलेलं घालून घ्यायचं आणि तुम्हाला किती घट्ट पातळ आवडते ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. पण मी एवढीच भाजी जे पाणी निघालेलं आहे ना तेवढ्याच पाण्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. आता ह्या भाजीला ना छान मस्त अशी उकळी काढून घ्यायची आणि कमी जाळावरती मस्त अशी ही भाजी कडून घ्यायची किंवा शिजवून घ्यायची. मस्त अशी भाजी बनते पहा. तुम्हाला जर अशी कुठं भाजी भेटली शेपू चुक्याची तर गावाकडे, तर तुम्ही अशी आवर्जून नक्की करून पहा. बिना औषध फवारणीची तसेच गॅस न वापरता चुलीवर बनवलेली भाजी एकदम भन्नाट चवीची चुक्याची भाजी होते पहा. एक काय दोन भाकरी खाताला अशी ही भाजी बनते. तर हिला चांगली अशी दणदणून उकळी काढून घेऊ. पाहू शकता आपल्या भाजीला ना छान अशी खळखळून उकळी आलेली आहे पहा. आता ही भाजी आपल्याला एक 2 ते 3 मिनटं मस्त अशी कमी जाळावरती उकळून घ्यायची, म्हणजे त्या भाजीला ना चव एकदम भारी लागते. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणी ही भाजी खात नाहीत. तुम्ही जर मार्केटमधून किंवा गावाकडे तुम्हाला कुठे मिळाली तर आणली आणि बनवली तरच तुम्हाला ह्या भाजीची चव कळेल. आणि एकदा जर तुम्ही ही भाजी खाल्ली तर तुम्हाला ही भाजी नेहमी तुम्ही खाता ह्याची मला खात्री आहे. आणि अगदी माझ्या पद्धतीने करून पहा, एकदम भाजी ही भारी होते बरं का. आता ही भाजी आपण अशीच एक 2 ते 3 मिनटं कमी जाळावरती उकळून घेणार आहोत. पाहू शकता इथे मी कमी जाळावरती एक 3 ते 4 मिनटं मस्त अशी भाजी कडून घेतलेली आहे पहा आणि एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे पहा आपली हाटीव. तर तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा भाजी करून पहा माझ्या पद्धतीने. आणि ही भाजी तुम्ही आवडत असल्या चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, तसेच ज्वारीच्या भाकरी बाजरीच्या भाकरीसोबत आहे ना एकदम गरम गरम भाकरी आणि गरम गरम भाजी भन्नाट अशी चवीची चुक्याची भाजी लागते पहा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.